नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं श्री स्वागत आहे. आणि मी आलेलो आहे साऊथ गोवा काणकोण श्री मल्लिकार्जुन विद्यालय ज्युनियर कॉलेज या ठिकाणी. आणि या ठिकाणी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर भारतरत्न पुरस्कार यांचे आगमन होणार आहे आणि त्यांच्या हस्ते आपल्या अ, स्कूलचे स्कूलचं ग्राउंड बनवलेलं आहे. त्या ग्राउंडचे उद्घाटनानिमित्त त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलेलं आहे आणि त्यांचं आगमन थोड्याच वेळात होणार आहे. आणि श्री मल्लिकार्जुन विद्यालय ज्युनियर कॉलेज कसे आहे सर्वांना दाखवत आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हे बास्केटबॉल ग्राउंड आहे मित्रांनो. आणि साईडला आहे स्कूलमध्ये स्कूल ह्याच्या लेफ्ट साईडलाच ग्राउंड बनवलेलं आहे आणि स्टेज पण आहे आणि तिथं उद्घाटन आहे.
आणि आता प्रमुख पाहुणे वगैरे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांचं पण येण्याचा टायमिंग झालेला आहे मित्रांनो. आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांचे आगमन झालेले आहे गेटवर आणि सर्व प्रेक्षक आणि मुलं सचिन सचिन यांचा जयघोष करत आहेत.